निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
थोरातांचा विखे पाटलांना प्रखर सवाल, भोजापूर चारीत तुमचं योगदान काय? नवीन लोकप्रतिनिधींना तर ही चारीसुद्धा माहीत आहे का? जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. भोजापूर चारीद्वारे दुष्काळी भागाला पाणी मिळाल्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार असं टीकास्त्र केलंय. सातत्यपूर्ण काम आणि निसर्गाच्या मदतीमुळे पाणी आलंय, यात तुमचं योगदान तरी काय? तुम्ही 8 महिन्यात चारी केली का? असा परखड सवाल थोरात यांनी विखे पाटलांना विचारलाय. थोरात यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केली आहे. निळवंडे धरण आणि कालवे पूर्ण करण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेत. कालव्यांच्या वरच्या बाजूला पाणी पोचावे यासाठी आपला कायम प्रयत्न राहिला आहे. याच प्रयत्नांचा भाग म्हणून स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून संगमनेर कारखान्याच्या मदतीनं भोजापूर चारी तयार करण्यात आली. यावर्षी मे महिन्यात चांगला पाऊस झाल्यानं निसर्गाची कृपा झाली आहे. तयार असलेली चारी आणि पावसाची साथ यामुळे लवकरच पाणी आलं, याचा आनंद आहे. मात्र या चारीच्या कामात विखे पाटील आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचं योगदान तरी काय आहे, असा प्रश्न थोरात यांनी उपस्थित केला आहे. भोजापूर चारीचा इतिहास आणि थोरात कुटुंबियांचं योगदान हे सर्वांना माहीत आहे. निमोण आणि नान्नज दुमाला या दुष्काळी परिसरासाठी 1977मध्ये संगमनेर आणि प्रवरा कारखान्यांची संयुक्त खर्च करून चारी तयार करण्याचं ठरवलं होतं, पण प्रवरा कारखान्याने त्यावर माघार घेतली होती. त्यानंतर 1994मध्ये स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात यांच्या पुढाकारानं आणि कारखान्याच्या मदतीनं ही पूरचारी पुन्हा तयार करण्यात आली. 1996मध्ये वटमाई डोंगराजवळ पाणी आलं. हे पाणी पुढे तिगाव माथ्यापर्यंत पोहोचावं यासाठी भाऊसाहेब थोरात यांनी कारखान्याच्या माध्यमातून प्रयत्न केले. 2006मध्ये कारखान्यातील कामगारांनी श्रमदान करून तिगाव माथ्यापर्यंत चारी पूर्ण केली आणि 2 ऑक्टोबर 2006 रोजी येथे जलपूजनही करण्यात आलं होतं. थोरात म्हणतात की 2008मध्ये जलसंधारण मंत्री असताना त्यांनी या चारीच्या दुरुस्ती, सेतुपोल आणि कॉन्क्रीट कामासाठी 5 कोटी 85 लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. भोजापूरचे पाणी दरवर्षी निमोण, पिंपळ, नान्नज दुमाला, पारेगाव बुद्रुक, तळेगाव, तिगाव, वरझडी या गावांसाठी मिळावं याकरता पाठपुरावा करत ही चारी जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यानंतर 2021मध्ये पुन्हा चारीच्या दुरुस्तीसाठी 2 कोटी 12 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. थोरात यांनी विखे पाटलांना थेट प्रश्न विचारला आहे, तुम्ही अनेक वर्ष मंत्री आहात, यापूर्वी या चारीच्या कामासाठी कोणते योगदान दिलं? या कामामध्ये आपण एक तरी खडा कधी उचलला का? तसेच नवीन लोकप्रतिनिधींना तर ही चारीसुद्धा माहीत नव्हती, अशी टीका त्यांनी यावेळी केला आहे. यावेळी त्यांनी आव्हान देखील दिलं आहे. काम कोणी केलं आणि कोणाचे योगदान आहे हे जनतेला माहीत आहे. खोट्या भूलथापा आणि सोशल मीडियाचा गैरवापर करून भ्रम निर्माण केला जात आहे. यावर्षी मे आणि जून महिन्यात झालेल्या चांगल्या पावसामुळं भोजापूर धरण लवकर ओव्हरफ्लो झालं आणि त्यामुळं चारीतून लवकर पाणी आलं. थोरातांचा इशारा लवकरच उत्तर देऊ असं देखील इशारा त्यांनी दिला आहे. तुम्ही कितीही भूलथापा द्या, सर्वांना लवकरच उत्तर देणार. दुष्काळी भागाला पाणी मिळावं यासाठी आम्ही निळवंडे धरण आणि कालवे पूर्ण केलेत. पाणी सर्वांना मिळालं आहे, यासाठी आमचं सातत्यपूर्ण प्रयत्न सुरूच राहणार आहे, असं थोरातांनी यावेळी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे. यावेळी मात्र त्यांनी विखे पाटील आणि नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांना लक्ष्य केलेलं दिसून आलंय. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.